सत्यासाठी सज्ज हनण्याविरुद्ध जागरूक आपण पाहताय महादूत न्यूज पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेने हा सगळ्या जाडा लढवण्याच्या तयारीत आहे त्या संदर्भात आमचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी सतीश सावंत सुशांत नाईक आणि मी सगळीकडे उमेदवारांची आम्ही मुलाखती त्या त्या ठिकाणी जाऊन घेत आहोत आणि आम्ही सगळे उमेदवार तयार करून आम्ही पूर्ण ताकदीशी ही निवडणूक लढवणार आहोत आमच्याबरोबर येणाऱ्या पक्षांना किंवा आमच्याबरोबर येणाऱ्या सहकार्यांना आम्ही ये घेणार आहोत आणि उमेदवारासंदर्भात आमची चर्चा वेगवेगळ्या लोकांबरोबर चालू आहे की खरं तर राज्यात सत्तेत ते आहेतच परंतु कालच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने पैसे वाटपाचे एकत्र आरोप झाले होते ते रणजित देसाईवर आरोप झाले होते विजय केंद्रकर आरोप झाले होते किंवा त्यांना पकडलं होतं बाबा बरोबरांना पकडलं होतं किंवा इथे येऊन भाज आ, शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना भाजपच्या लोकांनी पकडलं होतं सावंतवाळ्यामध्ये आपण बघितलं असाल मालवणमध्ये बघितलं आणि हे सगळे लोक आता पुन्हा सत्तेसाठी पुन्हा एकत्र येणार आहेत काय मग कालच्या पंधरा दिवसापूर्वी जे आरोप प्रत्यारोप झाले झाले पैसे वाटायचे ते आता ते कशा पद्धतीने उत्तर देणार ह्याचं आम्ही वाट बघतोय आणि ह्याची युती जिंकल्यानंतर आमच्याकडे सुद्धा पैसे वाटपाच्या दोघांच्या ही आहेत ते आम्ही लवकरच लोकांपुढे जाहीर करू ज्या पद्धतीने शिवसेना सत्तेच्या विरोधात मराठी माणसांच्या न्याय लढली आणि ज्या पद्धतीने आपण बघितलं असेल की कशा पद्धतीने मतदान सुरू आहे लिस्टच नाही मार्करमध्ये नाव लिस्ट हातातलं बोटावरती शाही जाते आणि असं असूनसुद्धा आम्ही लढाई आमची चालू आहे आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा आमची लढाई चालूच राहील